नमस्कार, मी नागेश चंद्रकांत देशमुख. एक दुपारी मला 2:30च्या दरम्यान एक फोन आला होता की नागेश देशमुख, आमच्या अरुणनगरमध्ये केमिकलचं पाणी आलेलं आहे गटराला म्हणजे नाल्याला आलं आहे. ते केमिकलचं पाणी कुठून आलं आणि कसं आलं आणि काय आलं ते MPCB बघू शकते, तो आम्हाला अधिकार नाही. फक्त आम्ही जनतेला दाखवू शकतो की इथं ते केमिकलचं पाणी आलेलं आहे आणि ते कसं आलं ते. पहिली गोष्ट गेलं तर अरुणनगरच्या पुढे संतोषनगर, संतोषनगरच्या पुढे डोंगर, डोंगराच्या पलीकडे देशमुखामुळे, पण डोंगराच्या मध्ये पुढे पुढे कंपनीच नाही आहे ना, इकडे कंपनी ना इकडे कंपनी. हे मग केमिकलचं पाणी आलं कुठनं, हा मोठा विषय. दुसरी गोष्ट, इथं अरुणनगरच्या जमिनीमधनं म्हणजे बोरिंग असतात, त्या बोरिंगला लाल पाणी येतं केमिकलचं, मग ह्याला कारणीभूत कोण आहे? दुसरी गोष्ट, आज लहान लहान मुलं शेतामध्ये खेळतायत, जर त्या मुलांच्या आरोग्याला काय झालं, धोका झाला, तर ह्या गोष्टीला जबाबदार कोण आहे? दुसऱ्या गोष्टी, आज महिला शेती करण्यासाठी, लावणी करण्यासाठी आज महिला पुरुष हे शेतामध्ये काम करतात, त्यांच्या पायाला दुखापत झाली किंवा इन्फेक्शन झालं तर ह्या गोष्टी जबाबदार कोण आहे? जर तुम्हाला त्यातनं ते कळत नसेल, जर खुलेआम अरुणनगरसारख्या तिथे केमिकलचं पाणी येतंय, किती आश्चर्याची गोष्ट आहे. नाही तर कोणतरी डोंगरात टाकते, तिथे लोकांना माहिती आहे, आम्ही न्यूज बघतो, ह्या डोंगरात केमिकल सोडलं, त्या डोंगरात सोडलं, पण अरुणनगर ठिकाणसारखे केमिकल त्या नाण्याला अक्षरशः जिथे चांगले चांगले मासे येतात, तिथं पोरं लहान लहान मासे पकडतात गळ टाकून, त्या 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 नाल्याला अक्षरशः केमिकलचं पाणी येतं अक्षरशः. ह्याचा अर्थ होतं काय, 5-50साठी हजारासाठी तुम्ही गोरगरिबांचे आरोग्य धोक्यात करू नका. MPCBला सांगू इच्छितो, तातडीने तुम्ही यांच्या कारवाई करा. जर तुम्ही कारवाई नाही केली तर आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर, आदरणीय धैर्यशीलदादा पाटील, जर तुम्ही सांगून जर ऐकत नसेल आणि ह्या जर घटना बंद झाल्या नाहीत महाड MIDCमधनं, तर मला त्यांना दोन व्यक्तींना लेटर द्यायला लावू नका. आणि जर त्यांना लेटर दिला, ते जर मला सांगितले जिथे भेटेन कंपनी, त्या कंपनी तातडीने बंद कर. जर त्यांनी मला आदेश दिला, आदरणीय दरेकर भाऊ आणि आदरणीय धैर्यशीलदादा पाटील, जर मला ह्यांनी आदेश दिला जिथे भेटेन तिथं कंपनी तातडीने बंद कर, तर मी ह्यांना कोणाला सोडणार नाही आहे. म्हणून सांगतोय, सुधरा बाबांनो, लोकांचे आयुष्य खेळू नका. लोकं आजारी आहेत ते केमिकल पाण्यामुळं. आज कॅन्सर होतोय, TBचे रोग आहेत, पॅरालिसिस होते लोकांना, काय काय होतंय त्यांना काही कळणार नाही आहे. कंपनीचा मालक एवढा पैसे कमवतोय, तर त्यातनं ऐकत नसेल तर माझ्याकडे पर्याय नाही या गोष्टीचा. आणि मला माझ्या कामगारांची जी मुलं आहेत त्यांचं आरोग्य धोक्यात असेल तर मी काही बसणार नाही आहे.